शेजवान सुकाट होणार आहे. ही पहा सुकटा वेगवेगळी कशी मोठी मोठी जिवंत आहे.
जिवंत जिवंत आहे.
आईला सुकाट जिवंत आहे.
एक नंबर झालाय.
झालाय.
चिकन झक मारताय.
वा,
म्हातारसं वाढलं ना की फोटो काढ बाबू मस्त.
ये लागतंय का विचारते.
कडक झाले.
त्या हेटला गेला पिंट्या.
कडक रे.
अरे
तर हा साधा फोडणीचा भात नाही, जसा आपण घरी करतो तसा, हा स्पेशल आहे.
नमस्कार म्हणजे मी पिंट्या.
मी बाबू
मी रुपेश.
अरे
मी सुप्रेश. काय माहेर
एक नेहमीचा दिलाय की
भांडी घास.
मग नेहमी म्हणजे तो असतो तेव्हा स्वच्छता अभियान राबवत असतो.
आता हा होय.
आज कचरा काढला तरी भांडी घासणार आहे.
काय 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 परत परत तू कशा तुम्ही कशा पळाला मग दादा एकट्यानं घातला.
काय काय मी आला कचरा काढला म्हणून भांडी नाही घासायची खयची नाही नाही,
सगळं पळाला कोण सुद्धा नाही इथं.
हा मग
आम्ही भांड्याने हात लावणार आहे.
तू बसून होत गेल्या आम्ही घातली मी भांडी याच्या आदल्या वेळी.
काय बसून होतो? कधी कसला व्हिडिओ झाला त्या
कसला झाला काय मला
भेलचा झाला व्हिडिओ. बाळ्याने मी घासली म्हणून सांगते मान.
काय बाल्याच विचार आला की
भेलच्या व्हिडिओ भांडी कसली घासायची होती रे?
त्याच्या आदली आम्ही घातली.
अरे लय काही वर्ष झाली ते आम्ही घासली, आम्ही घासली.
काय नाही
महिना झाला मी काय घासला नाही तुम्ही.
हो
काय
महिना झाला तरी 2 महिने
रुपयाला अजिबात नाही माझे घास.
5 तास झाले.
मी पळत भात काम असतं माझा जन्म
रुपयाचा भरपूर काम असतं ना व्हिडिओ मध्ये.
कसला
पाय पाय लावता मास मी कापणं आणि खाणं आणि पळणार.
माझा उपासाचा कायच नाही.
तुला उपास अरे लोक
बाबूचा पण गुरुवार आहे.
माझा पण आज गुरुवारच आहे.
करतात मी करतात.
आज उपवास कोणता कोणता आहे?
माझा रे दादा
दादाचा आणि बाबूचा उपवास आहे.
बाकी मेरा दळबद्री
काय नाही मी येणार उपवास गुरुवार सगळं खात मी यावा.
काय नाही
4 कांदा बस झाला ना?
चिक्कर 4-5 कप
हॅपी बर्थडे.
पाच कशा?
ग्रेव्ही होऊन टमाटर टमाटर जास्त टाकशावर ठीक भर. मग
अरे होय, तर आलात ना. आजचा मेनू सांगितला नाही बघा की दाखवायचा की
मेनू सांगायचा नाही. आताच्या व्हिडिओचे पुढचे पुढचे जे होतील ते मेनू वळखायचे.
ओळखायचे. मग ते टायटल आणि थंबनेलला दिसणार ते,
हा, त्याच्यावरनच वळखायचे त्यांनी.
त्याच्यावर ओळखणारच.
मग त्याच्यासाठी विषय का आपण बोलायचं नाही आहे.
मग ठीक आहे, ते का ठीक आहे, बघूया. मग त्याच्यामध्ये पण काहीतरी सस्पेन्स असेल, काहीतरी भारी.
अरे मी नवीन माचीस आणलाय बाबा.
बाबा
काय
मग पिशवी काय
ती काय नाही, ती कांडी चांगली आहेत मध्ये, कांडी चांगली आहेत ती.
ते पण पेटवायस पण हे लागतं समजलं ना त्या.
एक मिनिट. मी म्हटलं पाठीमागं पेटवतास की काय.
गॅस गॅस
अरे अरे नाही.
नाही क्लास आहे माणूस.
चला इस्तो पेटवून घेऊ दे. रुपेशने आपलं त्याचं काम सुरू केलं नाही.
कांडी पण मोठी असतात रे.
बघ.
का तुम्ही बोला.
बर्थडे.
हा आपला प्रसाद.
हे हा ते राहिला आणि बाकीचे
काय बाकीचे खाण्याच्या टायमावर बरोबर आहे ना, त्यांचा काय वादच नाही.
कांदा आणि टोमॅटो वापरून झालाय.
सुकट का कांदा आणि टमाटर का वेगळा,
हे रुपया झाकणं बाहेर आहे की
टाकणं खाली आहे.
<laughs> हा झाकणा
दुसरा हा काहीतरी चल टेम्पररी.
झाकणं शोधताय. <laughs> झाकणार बसलं की
खाली आहे ना निघला चिकन
कुठं तिकडं. हा
टोपणची.
टोप काय उद्या दिलाय टाक ना.
लसूण आहे रे, लसूण
काय ह्याच्यात लसूण टाकतं?
नाही हे करून ठेवतो.
थोडं लसूण टाकते की
नेहमी आपला भात कसा असता पांढरा असता, आज काहीतरी वेगळा असणार.
अरे चिकनचे पीस, चिकनचे पीस त्याच्यात फोडणीच्या.
वेगळं आहे बरोबर.
हा होय.
ते का जपो
झाला
आता म्हणजे 5 बजे खायला गेलं खुश.
मला म्हणजे तू मना पाना करत नाही झाला आता. चेहऱ्यावर तुझे हास्य बिस्य नाही, नाही तर उघडताना किती तू हे करत. का बाबू?
एक्सप्रेशन
अरे
बाबू खरं सांग, बाबू खरं सांग
अरे हो
अरे भातात काय हास्य बिस्य करणार
काय
मग काय म्हणजे
काय नाही यार.
आज तू काय तर वेगळाच करताय.
उपवास आहे म्हणून की.
हा म्हणूनच वाटतं.
नाही असं काय नाही माझं, मी खाणार आहे ना, भात तर खाणार आहे.
अच्छा,
मला वाटत ना भात चांगला होत आहे का काय. खाली आवाज बघ कसा येतोय, नाही तर नीट आवाज येता खाली. आज खरखरताय खाली.
भात चांगला केला आहे.
बाहेर
रसा बनव, रसा बनव पटकन.
पहिला भात टाकली.
अरे भात काय संध्याकाळ टाइम लागेल त्यात भात ह्या भात ह्या होय.
खायचा सुकटा कापणार कोण?
चिकट चिकट होईल,
हा सुकटं मी कापतो ना, रस्सा बनवतो, कांदा कापतो मी.
सुकटा कोण कापणार ती? हा मग काप.
चिकट चिकट होईल
हा भात आता तू गरम
काय
भात, मग चिकट होईल.
गरम केलंस ना तिकड होणार.
शांत राहू सगळ्यांनी.
तर भात झालेला आहे, आता मेन रेसिपीला सुरुवात होते. मेन नाही अजून, मेन भरपूर आहे.
मेन मेन म्हणजे
मेन लास्टला आहे. तेल आहे की काय आहे? थंडीमुळे तेल असं झालं आहे.
मेन मेन मेन
अशा
लसूण.
बोंबीलचा कर, बोंबीलचा
नाग्या नाग्या बोलला.
मस्त
आमचं
काय नाही.
बोलायला बुवा साडे लावलं तर म्हणजे
अरे मस्त वास सुटला रे.
हा हा हा
हो सुकटा कुठल्या कुठल्या प्रकारची आहे
वाव अमेझिंग.
बोंबील
हे? हे बोंबील. हे अजून काय काय दाखव.
यो बालो.
बल्लो आईला हवं बल्लो. अजून आणि काय की काय हाय काय हो काय आहे बांगडे की?
अजून काय आहे? बांगडो. हा
बाळ्याचा फोन आला.
का
हे घे, हे टाक,
आता इकडे पण फोन आला, सगळ्यांना फोन. आता इकडे नाग्याचा आला,
नाही
हे पण घे, हे पण
तिकडे बाळ्या, इकडे नाग्या.
काय काय टाकलं ते?
हा हा बोंबील बरोबर.
हे काय खालचे दाखव ना, काय आहे
हे नको टाकूया.
हा
खालचे? हे काय दाखव ना पण ते.
हे बाळा
आणि हे
जिवंत जिवंत आहे
जिवंत आहे. आईला सुकाट जिवंत आहे.
जिवंत सुकाट पण
ए बाबू बाबू,
हे पहिले जिवंत कसा सुकाट?
काय
हा
आपल्या वेळेत काय काय जिवंत होईल काय काय मरल सांगता येणार नाही.
काय झाला?
पाण्यात टाकू का त्यात? पाण्यात जिवंत होईल बघ.
पाण्यात टाक ना, मग जिवंत होती बघ.
झाली असेल मला दाखली करते.
नाही मेलेला आहे.
मेलेच आहे.
आईला आज भारी काहीतरी होणार आहे. वेगवेगळ्या प्रकारची सुकटा तुम्हाला दिसतात इकडे.
हे नको टाकू, हे बरोबर आहे.
इकडे टोमॅटो आणि कांदा टाकलेला आहे मस्त, तो भाजून घेतलेला आहे.
हे गरम मसाला पिशवीत आहे बघ पिंट्या.
आता टाकतोय इकडे गरम मसाला.
गरम मसाला,
हा कुठला आहे? गरम मसाला आहे.
इथं पिशवीत हा हा गरम मसाला पिंट्या.
हा गरम मसाला. इकडे मिरची पावडर,
आता सुकट मसाला टाकतोय.
तुकड मसाला काय असता मी
सुकट मसाला,
काय नवीन आहे मग असतंय काय, काय असतंय काय आपले माझे उपाशी मित्र म्हणाले काय नाही मिळत.
सुकट मसाला सगळा मिळतो वेगळ्या आपल्या अँटिक असतात सगळा.
आणि ठीक आहे, मोहरी पण टाकणार
तर मागच्या वेळी कसा अँटिक तसा आता माहिती काय टाकतोय.
मागवतो बिगवतो मला सुकट मसाला तुझ्याकडून.
तर आता कोणता फोन आला? गंप्याचा. बरोबर, हा बघ गंप्याचा फोन.
शेजवान चटणी
मस्त शेजवान चटणी इकडे झालेली आहे. आणि अशा प्रकारे
जरा ग्रेव्ही कर रे गेल्या.
आपला शेजवान सुकाट होणार आहे. ही पहा सुकटा वेगवेगळी कशी मोठी मोठी, बांगडे, बोंबील, बले, बलो.
बोलो
आज काय सुकाट राईस, शेजवान सुकाट राईस.
सुकाट फ्राय, सुकाट फ्राय करून दे भात.
<laughs> हे बघा अँटिक आज इकडे होणार आहे काहीतरी.
सुकाट फ्राय
त्याच्याबरोबर ह्या काय पापड,
ते उपास आहे त्याचा भावाचा.
हा पिंट्या दादासाठी. तर बिचारा पिंट्या
आम्हाला नसला तरी चालेल, पण त्याचे पहिले सोय.
त्याचीच होय, बरोबर.
नेहमीच असं असतं माझं.
<laughs>
काय
नाही दादासाठी हाय अजून काहीतरी दादासाठी स्पेशल आहे, खास त्याच्यासाठी एकट्यासाठी आहे
एकट्याने वाटणीच पण नाही ना.
नाही नाही नाही, आधी ते सगळा डिपेंड ह्याच्यावर आहे, पब्लिकवर.
पब्लिकवर.
दाखवायचा व्हिडिओ.
बघूया.
पब्लिक भरपूर वाढला की मी घरी नेऊन खातो.
नाही नाही नाही, भांडणं होतील त्याच्यावर नको. समजलं ना? बाबू का म्हणून राहून दे फ्रीजमध्ये भांडणं करण्यापेक्षा.
बघताय बघताय तू आठवण पण नाही करणार फ्रीज मध्ये आहे तिची.
बाबू वाटलं मी एकट्यानं काय. होय घरी गेला परत येईल मी.
आम्ही घरी नाही, घरी गेल्यावर फोटो खाता.
माझी झोप गोंधळ येते इथं. घाटीत गेलेला कोण खाली काय जाऊ मला माहिती आहे.
ए कोण नाही आला तर मी येईन, कोण नाही आला तरी.
बाकी भांडी बिंडी घासली.
बघ ए तसं नाही.
अशा वेळेस कोण नाही करणार वाद म्हणून.
ए ऐक ना, मी जाऊन झोपणार बिपणार मस्त की, झोपणार मस्त की, झोप लागणार. 12:30 वाजलेले असणार.
उठतीत तसा.
बाकी आणि शाळेजवळ पण वरती येते आणि टोपी बसली ना घासायचे.
असेल बाबू.
बरोबर बोलला.
अरे टोप राहिले असले ना तरी आठवण झाली ना परत काबरून घेऊन झोपायचा.
हे आटप रे.
तेव्हा दादा काय टाकलंयस?
झोपणार
मीठ टाक.
मीठ टाकलं.
पाहून घासला नसते राहू असलं.
खायला हे ग्रेव्हीचा मस्त सुवास सुटला रे, एकदम स्मेल एकदम. हो, चटणी भारी झाली आहे.
सर्दी झाली.
हो रे, सर्दीला त्याच्या झणझणीत म्हणा, सगळ्यांना सर्दी आली ऑलमोस्ट जवळजवळ.
ते दादा सुकताना भाजलं जास्त करशील ना
बघ रुपयाला पण, ह्याला बाबूला पण, सगळ्यांना.
बाबू कोकम बघ ना, त्याच्यात 2-3 होती ती काय आहेत काय
मी पिईन.
कोकमा टाक, कोकमा टाक.
मोरया.
ना सगळं टाकलं लागेल.
हा शपथ मस्त. आगूळ पण टाकला नाही.
गुळ
गुळ, आगूळ
हा गोड असतं रे, हा गोड
आणि आंघोळीला वास बघ कसला आला होता. हा तर तूच खायचा नाही, तू ढवळशील किती नाही काय किशी.
<laughs>
हा बाबू
आंबटच वास येतो.
मस्त आंबट आंबट.
सुकाट खाजू सुकट भाजा, मी नाही भाजणार सुकट.
एक बळ्याचा भात आणि एक बांगड्याचा भात.
चला आता भाजायची आहेत ना थोडी सुकटा.
एक नंबर झालाय.
बाबू झालाय.
चिकन झक मारता याच्यात.
तोंडात फक्त बोललाय.
पापड केला बाय, एक नंबर.
अरे भाजायची पण आहे, भाजायची पण आहे दोन
मला वाटलं तेचा सोबत आहे काय.
भारी रे, आंबट बिंबट.
तर
रुपये राखड्या देतो तिथली.
अरे त्याचा जीव नाही ह्या होता रे, म्हणजे कशा पकडायचा भात समजत नाही खरोखर.
आई शपथ कसला बघ, एकदम भारी स्मेल सुटलाय,
बाबू काय केलं ए
एकदम सुगंध.
दादा थोडीशी चटणी ठेवा.
ए ए ए बाबू बाबू
चटणी भाकरी असती ना, भाकरी भाकरी असती ना, एक नंबर झाला.
होय भाकरी पाहिजे होती.
मला भाजतं रे,
सुप्रेला हाक मार ना.
भाकरी भाजतं रे.
खय गेला का?
सुप्रेश
भाकऱ्या भाजलेल्या माहित आहे.
सुप्रेश
मी होतो
सुप्रेश
काय गेला बघ
नाही
काय
सुप्रेश.
भाकरीच्या व्हिडिओ मध्ये मी नव्हतो.
हे पिंट्याला, पिंट्याला हे
काय नव्हतं बाबू.
काय भाकरी भाजलेली आम्ही स्वतःहून.
सुप्रेश, हे सुप्रेश गेलाय आणि एक मेंबर कमी झालाय.
मी होतो भाकरी होतो होतो.
मी आता मेला पापड भाजायला गेला, पापड घेऊन जाईल माझी माती करून टाकी.
पापड पापड घेतली. भाजी पण आहे बा, आई दिला ना. तू आता आईस्क्रीम खाणार?
बस एवढी ग्रेव्ही ठेवू काय?
खाणार.
तुझं झणझणीत झालाय मेल्या, डेंजर.
बापरे कसला बघ,
माझा उपास आहे, तुम्ही असं करा रे.
एक नंबर झाला दादा, आंबट आणि तिखट.
काल सांगत होतो ना, काय ऐकला नाही.
मस्त
एक नंबर.
वा म्हाताराचा वाढला ना की फोटो काढ बाबू मस्त.
ये लागते का विचारते.
कडक झालं. त्या ह्यातला गेला पिंट्या.
कडक रे. दादा आता काय बनवतोय स्पेशल?
आता मसाला भात, मसाला भात.
मसाला भात नाही, फोडणीचा भात.
फोडणीचा भात Special,
Fried rice, fried rice.
Happy birthday to you.
Gavcha नाश्त्याचा स्पेशल.
हो
बाबा
नको मान नको.
Happy birthday.
धन्यवाद.
त्याला नताय का आता?
कांदा. ए ते सुकाट एवढा भारी केलास ना, फोडणीचा करायची गरज पण नव्हती.
काय लाटच्या वर्षी आपण तांदूळ भेटायचा असा
भात ना
होय.
हं?
साधा भात सुकाट पण झालं.
माझ्यासाठी म्हणून
आपण
लाटच्या वर्षी होता
अरे दादा काय बाबू बाबू
आपण गेलो नाही, सुरुवात झाली बघा साधा भात सुकाट.
नाही लाटच्या वर्षी होता, एक वर्ष होता फक्त.
ए साधा भात आणि रस्सा आपल्या चालला असतं की नाही?
रुपये ते मसाले फोड.
नाही, आपण फोडणीचा भात नाही, ते मेन होतं ना तुका.
हो की नाही?
बऱ्याच जणांची फरमाईश.
तुझं काय झालाय?
फोडणीचा भात कशा कळला तुला?
हा, दादाचा गुरुवार,
दादासाठी, दादाचा गुरुवार,
हे पावभाजी नाही तर नसतो पावभाजी.
कशा
दादासाठी काय पण
दादासाठी काय पण.
एवढे खायचे बाबा.
काय सांगत नाही तुका.
तिखट आणि आंबट पण.
अमेझिंग. उरला तर घेऊन जातो.
तिकडे मला हे आणले गावठी चिकन, आता तो इकडं
बाहेर नाही का
विचारला
विचारलं म्हणजे मेला कमी होतील तेवढा आपला विषय नाही.
बाबू
तुला मग काय मिळालं एवढं एवढा काय? हा जरासं दे बस.
सुपल्याचा अरे फोड, एक फोड दिला ना भारी रे.
भात होईपर्यंत थांबणार की खाणार आहेत तुम्ही आधी?
ए पाटी.
हा चिकनला पण असा करत नाही.
होय, चिकन पेक्षा भारी झालाय.
काय पाहिजे ना
मसाले टाकतोय सगळे पटापट. तुम्ही काय स्टार्टर खाताय की
हल्दीराम
चकना
चकना? अच्छा,
धनिया पावडर
आपण फार बेकार आहे.
तर काय नाही तसे काय करू नका. हिंग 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 जिरा पावडर, जिरा टाक.
मोड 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 मोडी
गरम मसाला टाक, गरम मसाला.
लवकर टाकलं. कढीपत्ता घे काम घेतो टाका
नाही काय होय
बाबू लावलेला
ना.
हे कोथमीर टाक.
आधी ठेवलं तुम्ही
ते आपल्या ह्याच्यात टाक कोथमीर. सगळ्या ह्याच्यात टाकून टाकतो कोथमीर.
भात आणि भात आणि रुपये भात आणि चल.
ढवळ आधी टाकला कोथमीर टाकतो आमची.
उपडी झाला मग बाबा.
खाली उतरून ढवळ.
नाही
तर हा साधा फोडणीचा भात नाही, जसा आपण घरी करतो तसा, हा स्पेशल आहे.
तिकडे कोण आहे? इकडे कोण? इकडे बाहेर इकडे सगळं तुम्ही
त्यात हे तर आता बाकीचे कोण आले नाही त्याच्यामुळे आपण सुकाट भाजूया नको.
बाळांनी नाही आहे ते काय नाही, ते आम्ही खाणार त्यांच्या हॉटेलात.
हे नाही, त्यांच्या वाटणीचा खा तू, पण सुकाट भाजूया नको आता, जास्त होईल उगाच.
हो नको मग जास्त होते.
त्याला हाच खाणार कोण?
हा कोण खाणार? आम्हीच खाणार.
होय, आईला भारी रे.
त्यासाठी स्पेशल काय आहे बघ, वडापाव
बघ घेतला घेतला ना तिकडनं उलटी डी
वडापाव नाही, अजून स्पेशल आहे काहीतरी.
स्पेशल अजून आहे दादासाठी.
दादा आपला मेन आहे रे.
हो, दादासाठी काय स्पेशल आहे.
दादासाठी काय पण, तुझ्यासाठी पाणी.
होय,
हे बघ दादासाठी, हे बघ खास आहे, हॉटेलमधनं आणलेली.
दादासाठी स्पेशल आहे हॉटेलमधनं दादासाठी खास डबा.
हॉटेलमधनं डायरेक्ट डबाच आणला.
उपवासाचा पापडच तुम्ही याला
उपवासाचा.
घेतलं नाही तू.
झाले ना मोद बरोबर आहेत का बघ.
हा बस तेवढंच.
तू काटा दिलं सर.
हा
ए पाव पाहिजे का मला?
थांब थांब आलो थांब.
झणझणीत.
पाव पाहिजे का?
मला जरा सध्या, जरा सध्या जरा
हा बस बस. हा
काय ऐकतो मी, तू का बस.
दिल्या दिल्या नको, नाही दिलं तरी चालेल.
वा वा वा
हा बस.
मागून मागून
वा, मस्त रे.
वा,
थांब थांब आलो बारक्याने.
मस्त ते अमेझिंग.
अमेझिंग.
तू याला दे ना आता
वा,
काय
रोशन तर
हे बाकीचे हे नाही येत आहे कोण?
आपण कालवा केले काय रे कधी? कालवा कालवा
नाही कोण ना कोण आपणच नाही विषयच नाही कोणाला ठेवायचा आता आपण
कोण नाही येत आहे? आणि अजून काहीतरी आहे ना स्पेशल, कुठे आहे तो?
स्पेशल आहे ते जेवल्यानंतर.
ते ते
कशात आहे ते?
जेवल्यानंतर
व्हिडिओच्या
एंडला
एंडला आहे काय? अजून व्हिडिओ एंड झाला नाही म्हणजे एंड.
हे नाही झालं आता, फक्त खाऊन घ्यायचं आहे, एंड शेवटला करायचा.
बस
खाऊन घे.
ओके, हाय अजून स्पेशल आहे दादासाठी स्पेशल आहे.
तू पण बस.
मी इथं बसतो, हे काय मी इथं बसणार आहे. चला आता नेहमीप्रमाणे मी पण बसलोय पंक्तीत. मस्त Sukat aani bhat खाऊया, फोडणीचा भात.
फोडणीचा
सुकाट मस्त कुरकुरीत झाला आणि झणझणीत पण एकदम. बरं चला आता पटकन सगळे जेवतायत, तुम्ही पण या, मी पण बसतो.
हॅपी बर्थडे.
आणि मग जेवण झाल्याच्या नंतर पुढे
आणि
एंड करू, एंड करू.
मग एंडला लास्टला काय एक मेनू आहे तो दाखवतो. तर आता जेवण झालेलं आहे आणि इकडे सगळे भांडी घासतायत.
सगळ्यामध्ये जास्त काम दादाच करतोय.
दादा सगळं दादाच करतो. चला आता स्पेशल आयटम एक येणार इकडे. तर इकडे स्पेशल आयटम आलेला आहे जेवण झाल्याच्या नंतर आईस्क्रीम.
डिझर्ट
तर पण ज्यांनी ज्यांनी सुकाट खाल्लं नाही त्यांनी ते खाऊ नाही शकत.
डिझर्ट.
<laughs> हे स्पेशल दादासाठी आहे, ज्यांचा उपवास आहे त्यांच्यासाठी आईस्क्रीम.
सिद्धू घे चल.
हे प्रत्येकाची ना किती जण आहेत आपण? सात.
7 जण.
प्रत्येकाचे सात सात कर.
अरे
वेगवेगळे.
नाही पाहिजे तर घ्या एक एक
आईस्क्रीमवर ए
हे ना असं नाही
गप्प नाही.
आपल्या आईस्क्रीमवर नाही, सुकटावर आईस्क्रीम खायचं नाही ना.
Happy birthday
चालतं काय ना.
गावच्या लोकांना चालतं, काय नसतं, बरोबर पचतं की नाही सगळं.
काय नसतं.
बाबू घे.
चला मंडळी, लास्टला म्हटलं होतं ना काहीतरी आहे वेगळा मेनू, त्याला आईस्क्रीम होता.
नाही.
येतच नाही तर विसरला.
तू कसं काय
घे घे ना, घे ना आता खा.
आपण
आज म्हटलं दादा एवढी मेहनत करतो, दादासाठी खास स्पेशल.
आहे दादा, दादासाठी स्पेशल होतं या.
चमचा नाही मेले मला.
आमचे हा घे
घे ना बघ दादासाठी काय पण बघितलं, सुप्रेश लगेच चमचा दिला.
डायरेक्ट तो जिबेन पण काढून दे.
होय. <laughs> मस्त आहे.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा.
ए आणि <laughs> कमेंट करा आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, आईस्क्रीम खावा, कमेंट करा.
चला tata, bye bye, good night. गंप्या आज नाही. Thank you, welcome
Welcome.
welcome.